काही दिवसांपूर्वी Manikrao Kokate हे नाशिकच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यावर असताना त्यांनी अवकाळीमुळे शेतमालाच्या नुकसानाची पाहणी केली होती. याच पाहणी दरम्यान एका शेतकऱ्याने karjmafi होणार का असा सवाल कोकाटे यांना केला होता. या प्रश्नाचे उत्तर देताना कोकाटे काहीसे संतापले होते. कर्जमाफीच्या पैशांचं काय करता, लग्न, साखरपुडे यासाठी हे पैसे वापरले जातात. तसेच कर्जमाफीतून मिळालेल्या पैशांचा उपयोग शेतीसाठी केला जातो का असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केला होता. त्यांच्या याच विधानानंतर वाद निर्माण झाला होता. विरोधकांनी त्यांनी माफी मागावी तसेच पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली होती. नंतर कोकाटे यांनी केलेल्या विधानाबाबत दिलगिरी व्यक्त केली होती. त्यानंतर आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी bacchu kadu सरकार विरोधात आक्रमक झालेत. कर्जमाफीसाठी ते आता मशाल andolan करणार आहेत. bacchu kadu यांची नेमकी मागणी काय आहे ते पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. यासोबतच जर तुम्ही अजूनही टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर करा आणि राज्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घ्या. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. bacchu kadu हे महायुतीत मंत्री होते, पण विधानसभा निवडणुकीत त्यांनी त्यांची वेगळी भूमिका घेतली. विधानसभेत त्यांना आमदारकी टिकवता आली नाही, तरीही प्रहार संघटनेच्या माध्यमातून ते अनेकदा व्यक्त होताना दिसून येतात. सध्या त्यांनी कर्जमाफीसाठी एल्गार पुकारलाय. त्यांच्या या आंदोलनाची राज्यभरात चर्चा आहे. 11 एप्रिल 2025च्या रात्री bacchu kadu हे मशाल घेऊन करूया प्रहार अशी भूमिका घेऊन कृषी मंत्री Manikrao Kokate यांच्या नाशिकमधील निवासस्थानासमोर मशाल पेटवून andolan करणार आहेत. तर दुसरीकडे राज्यभरातील प्रहारचे कार्यकर्ते सत्ताधारी आमदारांच्या घरासमोर मशाल पेटवून andolan करणार आहेत. सरकारने निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिले होते, परंतु शेतकऱ्यांची karjmafi केली नाही, त्यामुळे bacchu kadu आक्रमक झालेत. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा अशी मागणी bacchu kadu यांनी केली आहे. महात्मा ज्योतिराव फुले व भारतरत्न drbabasaheb ambedkar यांच्या जयंतीचे औचित्य साधून शेतकरी karjmafi, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळण्यासाठी आमदारांच्या घरासमोर शुक्रवार दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी रात्री 12 वाजता या आंदोलनाचे आयोजन करण्यात आले असून यासाठी आपल्या हक्कांसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहा असे आवाहन bacchu kadu यांनी केले.
ज्या सरकारच्या धोरणामुळे आमच्या शेतकऱ्यांच्या घरातील दिवे विझायला लागले त्या विरोधात आम्ही आंदोलन करू, अशी भूमिका bacchu kadu यांनी घेतली आहे. शेतकऱ्यांचे पालकत्व ज्यांच्याकडे आहे ते कृषी मंत्री Manikrao Kokate यांच्या घरासमोर मशाल पेटवून आंदोलन करणार असल्याचे bacchu kadu म्हणाले. हातात मशाल, गळ्यात निळा दुपट्टा आणि भगवा झेंडा घेऊन आम्ही आंदोलन करू असं त्यांनी स्पष्ट केलंय. कर्जमाफीला सरकारकडे पैसे नाही, अपंगांना द्यायला पैसे नाही असे सरकारचं म्हणणं आहे. सरकारच्या धोरणामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतंय. भगवा झेंडा घेऊन आणि रामचंद्रांची शपथ घेऊन तुम्ही karjmafi करणार म्हणून सांगितलं होतं. रामचंद्राला तर तुम्ही बेमान झालेच, पण जनतेसमोर देखील बेमान झाले. प्रभू रामचंद्रांची शपथ, ही बेईमानी आम्ही उकळून काढू असा इशारा bacchu kadu यांनी दिलाय. यासोबतच Manikrao Kokate शेतीतून आलेले आहेत, परंतु पद आल्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांविषयी असं वक्तव्य करणं योग्य नाही. ते बदलतील असं वाटलं नव्हतं, त्यांच्याकडून ही अपेक्षा नव्हती असं bacchu kadu म्हणाले. Manikrao Kokate, तुम्ही कृषी मंत्री आहात, तुम्ही शेतकऱ्यांचे पालक आहात, मी त्यातला नाही असं म्हणून जर तुम्ही जबाबदारी झटकत असाल तर गाठ प्रहारशी आहे असा इशारा वजा दम bacchu kadu यांनी दिलाय. 31 मार्च पूर्वी पीक कर्जाचे पैसे भरा, निवडणुकीत कर्जमाफीचं आश्वासन देणाऱ्यांनी ते दिलं असेल, पण माझ्या तोंडून असं काही ऐकलं का? सगळी सोंग करता येतात पण पैशांचं सोंग करता येत नाही. राज्याची आर्थिक स्थिती सध्या कर्जमाफीला परवानगी देत नाही. यंदा आणि पुढच्या वर्षी karjmafi होणार नाही, पण परिस्थिती पाहून भविष्यात निर्णय घेऊ असं आश्वासन अजित पवार यांनी काही दिवसांपूर्वी दिलं होतं. त्याचबरोबर पीक कर्जावर 0% व्याजासाठी सरकारने बँकांना 1000 ते 1200 कोटी रुपये दिल्याचा दावाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला होता. त्यानंतर कर्जमाफीचा मुद्दा चांगलाच रंगला होता. अजित पवार यांनी केलेल्या विधानानंतर Manikrao Kokate यांच्या विधानाची चर्चा झाली आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा करण्यात आली. त्यानंतर आता bacchu kadu हे आक्रमक झाले असून त्यांनी आता आंदोलनाचा इशारा दिलाय. हे आंदोलन नेमकं कशा प्रकारे होतंय आणि यामध्ये नेमकं काय काय घडतंय हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. bacchu kadu यांनी पुकारलेल्या आंदोलनाबाबत तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेट्ससाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.